चांगला प्रतिसाद अ, मिळाला गडचिरोली पोलीस दलाचे पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक भरतीला. एकूण अठ्ठावीस हजार आवेदकांनी फॉर्म भरले होते. त्यापैकी सात हजार महिला कॅन्डिडेट आणि एकवीस हजार पुरुष कॅन्डिडेटने दोघी वर्गमध्ये फॉर्म भरले होते. एकूण नऊशे बावीस जागा आहे, नऊशे बारा पोलीस शिपाईसाठी आणि न दहा पोलीस शिपाई चालकसाठी. आणि अत्यंत दुर्गम भाग इटापल्ली आणि भामरागड तालुका यांचे पण मुले मुली या भरतीमध्ये येऊन त्यांनी आपले सहभाग नोंदवले आहे आणि अ, सुरळीत एकदम पारदर्शकपणे टेक तंत्रज्ञानाचे वापर करून हे भरती आज सध्या शेवटचा दिवस आहे आणि सुरळीतपणे ते भरती पार पाडत आहे. या अ, वर्षामध्ये जे भरती आम्ही घेत आहे त्यामध्ये जे वॅकेन्सीज आहे ते खूप जास्त आहे. नऊशे बावीस वॅकेन्सीज आहे. इतर युनिट्सच्या तुलनामध्ये अ, फक्त मुंबई शहर आणि आयुक्तालय आणि एस आर पी एफ सोडून गडचिरोलीचे भरती सर्वात मोठा भरती आहे. आणि दोन हजार अठरापासून गृह विभागचे अधिसूचना अनुषंगाने गडचिरोलीचे जे भरती आहे फक्त गडचिरोली जिल्ह्याचे रहिवासीसाठी आहे. त्या अनुषंगाने जे लोकल टॅलेंट आहे, ट्राईब, आमचे जे अ, आदिवासी भाईबंधू आहेत त्यांच्यासाठी त्यांना एक कॉम्पिटेटिव्ह प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे, त्यासाठी दोन हजार अठरामध्ये गृह विभागाने हे सोयी केलं आहे. तरी पण नऊशे बारा वेकेन्सीसाठी अठ्ठावीस हजार उमेदवारांनी गडचिरोलीचे जे लोकल उमेदवार आहेत त्यांनी अर्ज सादर केला आहे आणि सुमारास बावीस हजार कॅन्डिडेट्सने प्रत्यक्ष मैदान चाचणी दिली. संभाव्य तारीख जे रिटर्न एक्झाम्सचे आम्ही ठरवले आहे ते अठ्ठावीस जुलैला आहे पोलीस शिपाईसाठी आणि त्यामध्ये सुमारास दहा हजार कॅन्डिडेट्स लेखी चा परीक्षेसाठी हजर राहणार आहे. बॅकअप टीम जे होती त्यांनी खूप मेहनत घेतली आणि ग्राउंडला कोणत्याही पावसामुळे नुकसान होऊ दिलं नाही किंवा कॅन्डिडेटला कोणतीही गैरसोयी पावसामुळे झाला नाही गडचिरोलीमध्ये. फक्त एक दिवस बावीस जूनला एकवीसच्या रात्री प्रचंड पा पाऊस आल्यामुळे एक बावीस तारीखची भरती आम्ही कॅन्सल केले होते आणि त्यांना आज तेरा जुलैला तारीख दिली होती. त्या अनुषंगाने जे आज शेवटचे दिवस ते बावीस तारीखचे फक्त एक दिवस जे भरती कॅन्सल झाला होता त्यांचे कॅन्डिडेट्स आज मैदान चाचणी देत आहे.